रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. उदगाव येथील तुकाराम कंदले यांचे निधन. उदगाव तालुका शिरोळ येथील निवृत्त विक्री कर अधिकारी तुकाराम बाळकृष्ण कंदले, वयवर्ष सत्याहत्तर, यांचे निधन झाले.
उदगाव टेक्निकल हायस्कूलचे लिपिक नितीन कंदले यांचे ते वडील होत. त्यांच्या मागे तीन मुली, मुलगा, सून, नातवंडे असा परिवार आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.